नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
गोंदिया जिल्ह्यातील देवरी नगरपंचायतीद्वारा माझी वसुंधरा या उपक्रम अंतर्गत जिल्हा परिषद हायस्कूल देवरी आणि मनोहरभाई पटेल माध्यमिक आणि ज्युनियर कॉलेज यांच्या संयुक्त विद्यमाने माझी वसुंधरा या उपक्रमामध्ये देवरी शहरातील बोलक्या भिंती करण्यासाठी आणि आपली पृथ्वी कशा प्रकारे चांगली राहील तिच्या प्लास्टिक मुक्तीचा संदेश देण्यासाठी या भिंतींवर चित्र काढून लोकांमध्ये जनजागृती करण्यात आली. यावेळेस मोठ्या संख्येने या दोन्ही शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता.
माझं नाव आदिती रवींद्र. आज आपण वसुंधरेविषयी म्हणजे प्लास्टिक प्रदूषण होत आहे, त्यावर बंदी कशी घालायची त्या विषयावर चित्र काढतो. तसे भिंतीचित्र आहे ते वसुंधरा आहे, प्लास्टिक, सेव्ह अर्थ.
गौरी चुनीलाल बोले. आपण नगरपंचायत नगरपंचायत अंतर्गत व माझी वसुंधरा त्याबद्दल आपण सर्व पेंटिंग इथं करत आहोत देवरी बुद्धविहार रोडच्या समोर. त्या प्रदूषण प्रदूषण बंदी आणि पर्या पर्यावरण आणि प्लास्टिक बंदी वगैरे सर्व, पोल्युशन वगैरे सर्व त्याबद्दल आपण इथं पेंटिंग करत आहोत.